कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
आधी पहलगाममध्ये दहशत माजवली, आता रात्रीची झोप उडाली. पाकिस्तान म्हणतंय भारताची भीती वाटते. पाकिस्तान मंत्र्याची पहाटे 2 वाजता पत्रकार परिषद. भारत 22 ते 36 तासात पाकिस्तानवर हल्ला करणार असल्याचा दावा. दहशतवादाला नेहमीच खत पाणी घालणाऱ्या पाकिस्तानने पहलगाममध्ये भ्याड दहशतवादी हल्ला घडवून आणलाय. या हल्ल्यानंतर भारताने आक्रमक भूमिका घेतली आहे. दहशतवाद्यांचा आणि त्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानी आकांचा कायमचा बंदोबस्त करायची योजना भारताने आखल्याची चर्चा आहे. नुसत्या चर्चेनेच आता पाकिस्तानची झोप उडवलीय. त्याचं झालं असं की भारत हल्ला करेल या भीतीने रात्रीची झोप उडालेल्या पाकिस्तानी मंत्री महोदयाने पहाटे 2 वाजता पत्रकार परिषद घेतलीय.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलाआत हैं कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है। पाकिस्तान
अताउल्लाह तरार असं या मंत्र्याचं नाव असून ते पाकिस्तानी मंत्रिमंडळात प्रसारण मंत्री आहेत. या पत्रकार परिषदेत त्यांनी गुप्तचर विभागाच्या हवाल्याने भारत पाकिस्तानवर हल्ला करणार असल्याचा दावा केलाय. भारत पुढील 24 ते 36 तासात पाकिस्तान विरोधात सैन्य कारवाई करू शकतो अशी भीती त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. एकीकडे भीतीने घाम फुटून पहाटे 2 वाजता पत्रकार परिषद घ्यावी लागली असली तरी खोटा पाकिस्तानी अजेंडा रेटण्याचा आणि पोकळ धमक्या देण्याचा केविलवाणा प्रयत्न अताउल्ला तरार यांनी केल्याचं दिसलं. दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानने दरवेळीप्रमाणे हल्ल्यानंतर भारताच्या नावाने कांगावा सुरू केला असून जागतिक मंचावर हात पसरण्यास सुरुवात केली आहे. अताउल्ला तरार यांनीही या पत्रकार परिषदेत भारताने हल्ला केल्यास जगाने पाकिस्तानच्या पाठीशी उभं राहावं असं आर्जव केलंय. मात्र जगालाही आता पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा वीट आला असून दहशतवादाविरोधात ते भारताच्या पाठीशी उभे आहेत. पहलगाम हल्ल्याचा धडा भारत पाकिस्तानला कसा शिकवतो हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेलच.